नमस्कार, जय मल्हार. तर मी कावेरी तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल Swaad Vesavcha यामध्ये. तर आज मी बनवणार आहे जिताड्याची कोली स्पेशल थिक ग्रेव्ही. त्यालाच मोठी कोलंबी किंवा टायगर प्रॉन सुद्धा बोलतात. तर सगळ्यात आधी आपण जिताडे साफ करून घेऊया. हे जिताडे साफ करायचे, याचा पुढचा भाग अशा प्रकारे आपण कापून घ्यायचा कैचीने. त्यानंतर हा मधला भाग असा पूर्णप्रमाणे काढून घ्यायचा. आणि हे सुद्धा कैचीने कापून घ्यायचं. याचा पुढचा भाग आणि शेवटचा भाग असाच ठेवायचा आणि सुरीने असं हे चिरून घ्यायचं आणि हा काला धागा काढून घ्यायचा. मधीतून चिरायचे दोन फायदे असतात, काला धागा सुद्धा निघतो आणि मसाला सुद्धा जिताड्यांना छान लागतो. मग बघूया कशी मी या जिताड्याची कोली पद्धतीने ग्रेव्ही बनवते. त्यासाठी लागणारं साहित्य, मी 5 कांदे घेतलेले आहेत आणि 3 टोमॅटो घेतलेले आहे आणि 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या, 2 इंच एवढं आलं, हा अख्खा गरम मसाला, ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, एक हे फूल, एक दांडी दालचुंदी आणि 10 ते 12 काळ्या मिऱ्या, मूठभर कोथिंबीर, 5 ते 6 हिरव्या तिखट मिरच्या आणि हा आहे आमचा कोली स्पेशल मसाला, हे 2 चमचा एवढा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा एव्हरेस्टचा चिकन मसाला आणि अर्धा चमचा एवढा एव्हरेस्टचा मटन मसाला आणि अर्धा चमचा हल्दी पावडर आणि तेजपत्ता आणि मीठ. तर कांदा अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचा. सगळ्यात आधी आपण गॅस पेटवून घेऊया आणि तवा मांडून घेऊया. तवा जरासा तापला की तेल न टाकता त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. जो आपण बारीक चिरला होता मगाशी तो याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. अशा सुक्या तव्यावर कांदा शिजवला की बघा कसा लवकर शिजतो. त्यासाठी मी जास्त कांदा घातला की कायम तेल नंतरच टाकते, आधी कांदा शिजवून घेते. तर बघा कसा 2 ते 3 मिनिटाने आपल्या कांद्याने मस्त छान असा सोनेरी कलर घेतला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये तेल ओतून घेऊया. तेल 4 ते 5 वाट्या एवढं घ्यायचं. आता याच्यामध्ये जो आपण अख्खा गरम मसाला काढून घेतलेला तो याच्यामध्ये सोडूया आणि त्याचबरोबर तेजपत्ता सुद्धा टाकूया. अख्खा गरम मसाला टाकला की लसूण आणि आलं जे आपण काढलेलं आहे ते ठेसून घेऊया. तर दरदरीत असं ठेसून घ्यायचं आणि असं ठेसून झालं की तव्यामध्ये सोडून द्यायचं.
आणि एकदा परतवायचं. आता यामध्ये लांब्या हिरव्या तिखट मिरच्या चिरून घेऊया. अशा प्रकारे ह्या मिरच्या चिरून ह्याच्यामध्ये सोडून द्यायच्या. कांदा बघा कसा आपला छान तयार झालेला आहे. तर आता त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. अशा प्रकारे बारीक बारीक टोमॅटो आपण कापून घ्यायचं. आणि आता आपण हे तव्यामध्ये सोडून देऊया. तव्यामध्ये सोडलं की याला मिक्स करून घ्यायचं. आता याला आपण 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवूया. 2 ते 3 मिनिटं आपण मध्यम आचेवर ठेवलं होतं. तर बघा कसं तेल सुटलंय याला, म्हणजे आपला मसाला रेडी झाला आहे. तर याच्यामध्ये आता आपण कोली मसाला 2 चमचा एवढा जो आपण घेतला होता तो याच्यामध्ये टाकूया आणि हल्दी पावडर, चिकन मटन मसाला हा पण याच्यामध्ये टाकूया आणि याला एकजीव करून घेऊया. मसाला कायम स्लो गॅसवरच टाकायचा, म्हणजे तो भाजत नाही. तर याच्यामध्ये आता आपण साफ केलेले जिताडे सोडून देऊया.
तर जिताडे बघा कसे आपण सोडून घेतले आहेत. तर याला एकदम हलक्या हाताने आपण हलवून घेऊया. तर ढाकण देऊन असं ठेवायचं, त्याचं स्वतःचं पाणी सुटतं आणि मसाला छान असा शिजतो. तर बघा कसं जिताड्यांचं पाणी सुटलेलं आहे. तर एकदा परत आपण याला थोडंसं हलवून घेऊया. तर पाणी आटलं की त्याच्यानंतर याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ मी शेवटला टाकते याच्यामध्ये, कारण कांदा घेताना जास्त असतो, शिजल्यावर तो कमी होतो आणि कोलंबीचं पाणी सुद्धा सुटते. मग ते पूर्ण आटल्यावरच मी मीठ टाकते याच्यामध्ये. तर बघा आता पाणी पूर्णप्रमाणे सुकलं आहे आणि तेल सुद्धा मला वरती येताना दिसते, म्हणजे आपली ग्रेव्ही ही तयार झाली आहे. तर याच्यामध्ये आता आपण शेवटची सामग्री टाकूया, ती म्हणजेच कोथिंबीर. लास्टची सामग्री आता आपण टाकून घेतलेली आहे आणि ह्याचा सुगंध सुद्धा खूप छान सुटलेला आहे.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच कोली पद्धतीच्या रेसिपी बघायच्या असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.